नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या एका नवीन vlog. मी आलो आहे आता Vajreshwari ला. माझ्यासोबत आहे एक काका, आई, मावशी आणि तिथे मागे बघाल तुम्ही काका बसला. तर आता आपण Vajreshwari ला पोहोचू. मी आता इथे पोहोचलेलो आहे, ते सगळे उतरत आहेत. गाडी आम्ही आता पार्किंगला लावतोय. तर हे आहेत काका आपले. मी केले गाडी पार्क आणि आपली इथे सगळे फॅमिली उतरले आणि आता इथे जाऊ आपण आता वरती. आणि हे तुम्ही समोर बघताय ते vajreshwari मंदिर, हे बघा. आणि ह्या थोड्या अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपल्याला मंदिरात जायचं आहे आतमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता, बघा कासव ठेवला इथे. आणि हे vajreshwari मंदिर. आणि तुम्ही माझ्या मागे बघता हे vajreshwari मातेचं मंदिर आहे. आतमध्ये vajreshwari माता, रेणुका माता आणि कालिका मातेचं खूप छान असं दर्शन झालंय. छोटा दीपस्तंभ आहे आणि इथे शंकराची पिंडी आणि इथे पण शंकराच्या पिंडीच्या आतमध्ये. आणि हे गणपती, नंदी.
हे आहे मारुतीचं मंदिर. हे इथून जायला वरती गोधडे बाबा महाराज यांच्या समाधीकडे जायला. आमचे मंडळी इथेच अर्ध्या रस्त्यातच थकले आणि बाबू सर्वात पुढे आहे आमचा, तो बघा.
खादाड खादाड बाबू.
आणि आमचे महिला मंडळ तिकडनं गेला आणि आपण शॉर्टकट ते बघा तिथून आले. असा आहे रस्ता इथून वरती आणि इथून थोडीशी पायवाट केलेली आहे. तुम्ही इकडनं बघता हा व्ह्यू, हा व्ह्यू बघा तुम्ही इकडनं वरनं एकदम गावचा फील येतोय. आणि इथे आलेत आपले महिला मंडळ आणि हे आहे समाधी मंदिर. हे आहे ओम चैतन्य गोदडे बाबांचे समाधी मंदिर आहे. आणि हा आहे वरून व्ह्यू, हा बघा. तर वरती दर्शन झालं, पाच मिनटं रेस्ट केली आणि आता उतरतोय खाली. आणि हे तुम्ही बघू शकता मंदिरातून झाड आलेलं आहे. नित्यानंद महाराजांची मूर्ती आहे पुढे ना.
Vajreshwari चं मंदिरचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आलो आहे गणेशपुरीमधले गणेशपुरीमधील नित्यानंद समाधी मंदिराच्या इथे. आणि हे आहे एक मंदिर, भीमेश्वर सद्गुरू नित्यानंद मंदिर. आणि तुम्ही समोर बघता हे आहे नवग्रह मंदिर. हे बघा, हे आहेत सर्व नव नवग्रह.
काय ते
आणि हे समोर बघताय ते नित्यानंद समाधी मंदिर ganeshpuri. बघताय तुम्ही आहे भीमेश्वर महादेव मंदिर. इथं आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही तिथे मागे लावली गाडी आणि आता आलो आहे तर जेवायला बसतो आम्ही. आणि हे बघा आमची फॅमिली पूर्ण बसते जेवायला. तर आज आहे आपल्या जेवणामध्ये घावणे आहेत आणि चटणी, मिसळ पाव. तर या जेवायला मंडळी तुम्ही पण. बघताय ते गुरांसाठी ठेवतात असं गवत झाकून, ते बघा.
आणि हे जे याच्यामध्ये
आणि पूर्ण मळा आहे शेत आणि आम्ही बसलो आहे शेतामध्ये जेवायला. हे बघा जेवायला आहे आपल्याकडे घावणे आणि लाल चटणी, मिसळ आणि आहेत पाव.
ते काय काय त्याच्यात लक्ष देत बसू नको, आपण चालू करूया.
आहे का
काय कर कार्टून बाबू.
बोल बोल. हां या जेवायला.
हा लोणाबाज
चला तर आता आपण सुरुवात करतोय.
इतकं चमत नाही भेटलो ना बघ. आणि
तसे त्यांची जागा करून ठेवले, आम्ही कचरा टाकला आहे आणि आता खूप म्हणजे मस्त जेवण पण मस्त झालं. आणि आता आपण निघतोय पुढे, आता बघू कुठे जाता येईल तिथे जाऊ. आणि बघू शकता तुम्ही मळबट पण झालेली आहे आणि वनभोजन झालं अशा प्रकारे. तर चला तर मग आता इथे आम्ही लावलेली गाडी बघा, ही एस टी चालली आहे आणि तिथे लावलेली आम्ही गाडी. तर आता निघूया.
पावसात तर एकदम मस्त वाटत इकडे एकदम.
Vajreshwari चं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आता आलो आहे तुंगारेश्वरमध्ये. तर हे बघा व्ह्यू, हे आहे मंदिराचं टायमिंग, तुम्ही बघू बघा. मंदिर हे आहे तुंगारेश्वरचं मंदिर आणि हा आहे दीपस्तंभ. ते पादुका आणि इथे आणि इथे हे बघा होमाचं आणि हनुमंताचं मंदिर आहे इथे. जय श्रीराम. आणि हे बघा इकडे हॉल आहे आणि हे आहे तुंगारेश्वरचं मंदिर.
हिरवी झाडांचं पाल्यांचं
अरे गरम गरम चाय.
खाली
चला तर मंडळी, आता इथे सगळेजण चाय पितात, थोडीशी रिफ्रेशमेंट. चाय पिऊन मग आपण जाणार घरी. चहा पिऊन आपली झालेली आहे आणि आता आपण निघतोय घरी. तर हा vlogमध्ये तुम्ही vajreshwari temple आणि तुंगारेश्वर temple बघितलंच असे- असेल. तर हा vlog मी इथेच संपवतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.